हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज
आज मी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगांची आमटी. तर शेंगा मी स्वच्छ करून धुवून घेतलेल्या आहेत. ते वाटण तयार करून घेऊया. तर इथे खडे मसाले घेतलेले आहेत, धडे धने घेतलेले आहेत, बडीशेप आहे, लवंग, मिरी, दालचिनीचा तुकडा आहे आणि तमालपत्र आहे. ते तव्यावर घालून मी जरासे परतवून घेतलेत आणि त्याच्यामध्ये आता एक मीडियम साईजचा कांदा मोठा कट करून घातलेला आहे. तो पण आपल्याला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर कांदा मऊ होतोय तोपर्यंत आपण शेंगा ज्या धुवून ठेवलेल्या आहेत त्या आपण शिजत ठेवूया. आता शेंगा इथे शिजत ठेवलेल्या आहेत मी आणि आता इथे कांदा पण आपला मऊ झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ओलं खोबरं घालून घेऊया आणि ते चांगलं कलर गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण आपलं भाजतं आहे आणि शेंगांना पण चांगली उकळी आलेली आहे. तर अजून थोडा वेळ आपण शेंगा भाजून घेऊया आणि खोबरं आपलं भाजून झालेलं आहे चांगला मसाला, तर तो थंड करून घेऊया. इथे शेंगा पण बघा उकडलेल्या आहेत, ते मी बाजूला ठेवते आणि आता वाट आपण आमटी तयार फोडणी देऊया. तर इथे एका भांड्यामध्ये मी एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक छोटा कांदा बारीक कट करून घातलेला आहे आणि कांदा चांगला खरपूस कलर येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे, म्हणजे आमटीला छान टेस्ट येते. तर त्याच्यामुळे कांदा आपण खरपूस रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि कांदा बघा छान असा भाजलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे वाटण आपण तयार केलेलं आहे, थंड करून ठेवलेलं आहे, ते बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. तर ते वाटण घालायचं आहे. त्याच्या अगोदर मी थोडंसं इथे हिंग घातलं आहे आणि अगोदर आपण मसाले घालून घेऊया. तर थोडीशी हळद घातलेली आहे आणि इथे लाल मिरची पावडर घालून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण वाटण जे तयार करून ठेवलं आहे ते घालूया. आता मी हे मिक्स करून घेते, व्यवस्थित तेलामध्ये परतवून घेते वाटण तयार केलेलं. आणि आता इथे आपण एक बटाटा घालूया. एक मोठा मोठ्या साईजचा बटाटा मी उकडून तो किसून घेतलेला आहे आणि तो पण मिक्स करून घेते. बटाट्यामुळे आमटीला टेस्ट पण छान येते आणि आमटी जाडसर पण होते. इथे बटाटा घातलेला आहे आणि आता आपण जे शेंगा उकडून घेतले तर ते आपण घालून मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला जेवढं पातळ किंवा जाड हवं त्याच्याप्रमाणे आपण इथे पाणी ॲड करायचं आहे. तर हे मी मिक्स करून घेते अगोदर आणि नंतर मग जे आपण वाटण तयार केलेलं तेच मिक्सरचं भांडं धुवून इथे मी पाणी घातलेलं आहे. तर अजून थोडंसं मी पाणी घालणार आहे कारण हे खूप जाडसर आहे. तर आता आपल्याला जेवढं दाटसर हवं त्याच्याप्रमाणे आपण पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे.
तर इथे बघा आमटीला छान उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि ते आपली आमटी तयार झालेली आहे. मी मिक्स करून घेते एकदा आणि आता परत एक छान उकळी काढूया आणि नंतर मग आपण वरून ओली कोथिंबीर घालायची कट करून, म्हणजे आपली शेवग्याच्या शेंगांची आमटी तयार होते, तयार झालेली आहे इथे. तर इथे मी कढीपत्ता कोथिंबीर पण घातली आहे आणि आता गॅस बंद करून घेतला आहे. अशा प्रकारे आमटी आपली तयार झालेली आहे.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेल त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.